दिवाळीनंतर सोलापूर शहरात महापालिकेकडून जोमाने स्वच्छता मोहीम.
या बातमीचे प्रायोजक सोमाणी हुंदाई, हॉटेल बालाजी सरोवर जवळ, होटगी रोड, Solapur. संपर्क 9225179300.
Solapur महापालिकेच्या वतीने दिवाळी सणानिमित्त शहरातील विविध ठिकाणी स्वच्छतेचे विशेष अभियान राबवण्यात आले. दिवाळी सणाच्या पार्श्वभूमीवर मधला मारुती चौक, कोतम चौक, 70 फूट रोड, रेल्वे स्टेशन परिसर आदी ठिकाणी मोठ्या प्रमाणात स्टॉल्स उभारण्यात आले होते. या ठिकाणी सणानंतर मोठ्या प्रमाणात कचरा साचल्याने नागरिकांच्या सोयीसाठी महानगरपालिकेकडून तत्काळ स्वच्छतेची मोहीम हाती घेण्यात आली. महानगरपालिकेच्या स्वच्छता विभागामार्फत आज सकाळपासून या सर्व भागांमध्ये कचरा संकलनाचे काम हाती घेण्यात आले. सकाळी 10 वाजेपर्यंत सर्व रस्त्यांची पूर्ण स्वच्छता करून घेण्यात आली असून एकूण 48 टन कचरा संकलित करून उचलण्यात आला आहे. या उपक्रमात घनकचरा विभागाचे सह आयुक्त शशिकांत भोसले यांच्या अधिपत्याखाली मुख्य सफाई अधीक्षक नागनाथ बिराजदार, मुख्य आरोग्य निरीक्षक, सफाई कर्मचारी तसेच यंत्रणा यांनी मनापासून सहभाग नोंदवला. महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या मार्गदर्शनाखाली व अतिरिक्त आयुक्त वीणा पवार यांच्या नियंत्रणाखाली हे स्वच्छता अभियान राबवण्यात आले. आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी नागरिकांना आवाहन केले आहे की दिवाळीनंतर निर्माण होणारा कचरा रस्त्यावर न टाकता निर्धारित ठिकाणी देऊन स्वच्छतेस सहकार्य करावे. सणाचा आनंद घेत असतानाच स्वच्छ Solapur घडवण्यात प्रत्येक नागरिकाने हातभार लावावा, असेही त्यांनी सांगितले.
तुमच्या स्वप्नातील घर आजच बुक करा समर्थ प्रसाद या भव्य आणि दिव्य अशा प्रकल्पामध्ये. बांधकाम पूर्ण क्षमतेने सुरू आहे. प्रकल्पाला एक वेळ अवश्य भेट द्या. शॉप्स 43 लाखांपासून, फर्स्ट फ्लोअर शॉप्स 22 लाखांपासून, 2 BHK flat 52 लाखांपासून, 3 BHK flat 71 लाखांपासून. भरपूर अम्युनिटीजसह सर्व सुविधा उपलब्ध. Sales office JJRV infra private limited, Siddheshwar Nagar, नवीन RTO जवळ, Solapur. बुकिंगसाठी संपर्क 9923233056 आणि 9923233083.